नाही बघत वाटत ती, मग नाही तिच्यात. कलर लावते, कलर लावते म्हणते.
ज्याचा बैल पळतो ना त्याला शंभर टक्के तो बैल देणार. फक्त त्या बैलाचं काम आहे फक्त ह्या श्यामाला गळा देणं आणि त्या मैदानात शंभर टक्के गाडी जाणार.
हा. दिसतोय शेम बाब्या, लोक अनेक फसत असतील मैदानात नेताय तुम्ही. तुमचं नाव सांगा प्रथम.
प्रथम राहुल आनंद रायगुडे, सुखेड.
हा, मुसळधार पाऊस आलेला आहे. आता मुलाखत माझ्यामध्ये थोडी थांबवायला लागेल. अं, मालकांची मुलाखत घेऊ, पण पाऊस दाखवतो एकदम मुसळधार आणि वाजतच पाऊस आलेला आहे.
जी गाडी जमली नाही, आम्ही त्या दिवशी मैदानाला गेलो, पण कमिटीने आम्हाला पाच हजार रुपये दिलं आणि म्हणली गाडी काय जमली.
हा,
आम्ही नाव सोडलं पण गाडी काय जमली नाही आमची.
नाही जमली का?
नाही, माघारी आलो आम्ही.
बिनजोड राहिला.
राहिला मी.
मंडळी, महाराष्ट्रामध्ये अनेक बैल पळतात, परंतु काही बैल पळत असतात परंतु ते पडद्याच्या मागे असतात. असाच एक बैल आज आपण माझ्या पाठीमागे बैल बघू शकताय, श्यामा. मुंबईला बिनजोड किंग म्हणून आणि आता घाटावरती चांगल्या मैदान गाजवण्याचं काम करतोय. हिंदवी राहुल धायगुडे या नावानं गाडी पळते. आपण सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील खेड या गावी आलोय, बरोबर ना? सुखेड या गावी आलेलो आहे आणि या बैलाची संपूर्ण मुलाखत किंवा त्यांच्या दावणीला अजून दोन तीन बैल आहेत, या बैलाविषयी संपूर्ण जाणून घेणार आहोत. किती बिनजोड झाल्यात, किती मैदानं झाल्यात, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं बैल बघा तुम्ही, आता महाराष्ट्रात एक टॉपला बैल पळतोय, त्याची डुप्लिकेट कॉपी म्हटलं तरी चालेल. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, शेम बाब्यासारखा दिसणारा बैल आहे, तसंच शरीर यष्टी, तसाच कलर असा बैल आहे. आणि या बैलाविषयी आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव सूरज बोडरे.
काय सांगताल की बैल आता कसा पळतोय किंवा आता हा तसा मुंबईचा म्हटलं ना बैल, काय बैलाविषयी सांगताल?
हा मुंबईचा. तसा बैल म्हणजे बैलांना आता मुंबईत गाड्या म्हणजे भरपूर मोठ्या मोठ्या गाड्या, राजा पवारची गाडी केली, म्हणजे मोठ्या मोठ्या सव्वाशे बिनजोड केल्या, त्या धाग्या दोन तीन गाड्याचा मार खाल्लाय बैलाने.
सव्वाशे बिनजोड केलं.
सव्वाशे बिनजोड केलं मुंबईत, धाग्यावर दोन तीन गाड्याचा मार खाल्ला फक्त बैलाला.
हा, हम्म
ती पण बैल बैलांना जर एकदा गा खाल नाही बैलाने गाडी काय उचलली एकदा की बैल अख्खी गाडी घेऊन उराव त्याच्या अख्खी गाडी लावणार, फक्त बाहेरच्या बैलाने गळा द्यायचा त्याला.
हम्म आता मुंबईमध्ये म्हणजे कुणाच्या नावानं पळतो किंवा कुणाचा बैल आहे कसं काय?
गणेश बंधू जाधव, श्यामा गुप्त चिरारपाडा.
हा, त्यांच्या नावानं. हा, आतापर्यंत इकडे घाटावरती
गाठाव तर काय विषयच नाही, बैलाची गाडी जमली नाही. आम्ही त्या दिवशी मैदानाला गेलो, पण कमिटीने आम्हाला पाच हजार रुपये दिलं आणि म्हणली गाडी काय जमली.
हा
आम्ही नाव सोडलं पण गाडी काय जमली नाही आमची.
नाही जमली का?
नाही, माघारी आलो आम्ही.
बिनजोड राहिला.
राहिला मी.
बिनजोड बघा मित्र.
शेवटी अक्षरशः आम्ही बैलाचं नाव खोडलं ते मी नाही का, सुंदर नाव टाकलं बैलाव, तरी बी काय गाडी जमली नाही त्याच्यावर.
हा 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 म्हणजे बिनजोड काय असतं, म्हणजे बिनजोड गाडी कुणी नाही धरली त्याला बिनजोड म्हणायचं, आणि ठरला बिनजोड श्यामा.
हा हो ठरलं.
अं, म्हणजे आपण कुठल्या फाटीला गेलता बिनजोडला?
आम्ही मोरगावला गेलतो.
मोरगावच्या फाटीला कुणीच गाडी धरली नाही.
नाही जमतीच नाही गाडी. आपण बैल तसा पायऱ्याला दिलताय का त्यांना, पण नाही का ती म्हणली दोन बैल सांगून बी गाडी करायची, पण आम्ही काय बोललो दोन बैल सांगून होतं गाडी होणार नाही तुमची.
हा हा हा
आम्हाला त्यांना म्हणजे आम्ही वायदी बिदी काय घेत नाही, आम्हाला गाडी भाडं पाठवलं, आम्ही गेलो तिथे.
हा हा
पण त्यांना म्हणले आम्ही बैल आपला लांब लांब बांधतोय नाही का, पण ते गाडी जवळ बांधल्यामुळे बैलाची काय गाडी जमली नाही.
हा. म्हणजे तेवढं नाव आहे मुंबईमध्ये बाहेर.
हाय नाव आहे बैलाचं, बैलाचं नाव आहे.
अं, आता इकडं घाटावर पडली का आपल्या सातारा छकडीला वगैरे?
हा पडली गाडी गाडी मा त्या दिवशी ह्याला माळशिरसला बैल पळाला, गाडी चांगली पळली, सेमीला मग चांगल्या मोठ्या गाडीत लागला बैल नाही का, पण लखनची गाडी बैलाच्या अंगावर आल्यामुळे आम्ही तिथे मार खाल्ला गाडीत. गप्प.
काय म्हणजे बैल पळताना कसा तुम्ही गाडी हाणताय?
बैल पळताना बैलावर आम्ही आजपर्यंत पळवला बैल, पण बैलानं जर गाडी आतली आतली त्याची कुठली बी त्या गाडी कुठली बी मोठी गाडी त्या जीवावर बैलानं आजपर्यंत मार नाही खाल्ला, म्हणजे कधी आमचं नाव नाही घालवलं बैलानं.
हम्म. दादा नमस्ते.
नमस्ते.
आता बैल दिसतोय शेम बाब्यागत, लोक अनेक फसत असतील मैदानात नेताय तुम्ही. तुमचं नाव सांगा प्रथम.
प्रथम राहुल आनंद रायगुडे सुकेळ.
हा, मुसळधार पाऊस आलेला आहे. आता मुलाखत माझ्यामध्ये थोडी थांबवायला लागेल. अं, मालकांची मुलाखत घेऊ पण पाऊस दाखवतो, एकदम मुसळधार आणि वाजतच पाऊस आलेला आहे, त्यामुळे थोडीशी मुलाखत आपण राहिलेली नंतर घेऊया.
हे बैल घ्या आतमध्ये.
बैल घ्या आतमध्ये चला. दिवसापासून सातारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय आणि मुलाखत आता आपल्याला तसा वेळच झालाय.
तर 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 बैल मी मल्ल्याला मल्ल्याला बांधतो. तुम्ही दोघं.
संध्याकाळी आता सहा वाजलेले आहेत आणि मुलाखतीला आपण सुरुवात केली. बैल आता पळवा पळवी चालली बघा. शेतकऱ्याची लगबग तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळते. शेतकऱ्याची पाऊस आल्यानंतर कशी तारांबळ होती हे तुम्हाला बघायला मिळेल. बैलांची आता निवाऱ्याला पळवा पळवी चालली. इकडे बघा चिमुरडीचा खेळ कसा चाललाय. काय करती ग, लागल कुटी करायचं यांचं काम चाललंय. प्रत्येकाला काम वाटून दिलेली असते ती. पाऊस आल्यामुळे आपल्याला मुलाखत आता गोट्यातच घ्यायला लागणार आहे, कारण जोरात पाऊस आलाय. आपण कोण बघा जीवन ड्रायव्हरच्या सुंदरगत कॉपी असल्यागत आहे सिस्टम. शेतकऱ्यांची लगबग चालू झाली. पाऊस असा वाजत आलाय की जबरदस्तच पाऊस आलाय.
बैलगाडी शर्यती बरोबर उदरनिर्वाहासाठी गाई बी पाळलेल्या दिसतात. मेंढपाळ आहेत, मेंढ्या पण असतील, शेळ्या असतील. शेतकऱ्यांच्या मुलांना बघा कुठली गोष्ट सांगायला लागत नाही. बैल रंगवाय नाही पण आता टांगा रंगवाय घेतलंय. बघा प- कसा काय कार्यक्रम चाललाय. बाळा काय नाव आहे तुझं? ए इकडे इकडे इकडे. नाही बघत वाटत ती, मग नाही तिच्यात. कलर लावते, कलर लावते म्हणते. त्याचं काय नाव आहे? मल्हार. बघा बैलानं कुंडी कशी उलटी करून टाकली. मित्रांनो पाऊस आला आणि बैल निवाऱ्याला घेतली, कारण अं, बैल भिजली की पुन्हा आणखीन वाघारतात. अं, दादा नमस्ते, नाव सांगा.
राहुल आनंद रायगुडे.
अं, काय सांगताल आता सेम बाब्यागत दिसणारा बैल तुमच्या दावणीला लोक फसत असतील किंवा काय?
नाही, माणसं विचारतात की बाबे आहे का काय, पण नाही, असे बरेच जण फसतात.
हा
पण अं, त्याच्यावर नाव वाचलं की म्हणते राय राय श्याम आहे, कारण आम्ही प्रत्येक मैदानात नाव टाकूनच नेतो.
हा श्याम आहे. शिरशूळ काढून न्यायचं नाव न टाकता <laughs> फसणार.
मग फसणार माणसं, कारण लय जण विचारतात अशी.
हा पळ पण तसाच आहे त्याला.
पळ काय पळायचा विषयच नाही, कोणी बी लागू दे अंगावर.
हा हम्म.
एकदा जर गाडी निघली खालची एक उडी फक्त शेजारच्याला सुरुळून जर ह्यो निघला की मग कोणी पण लागू दे अंगावर.
हा काय एखादी मैदान, एखादी आ- आ- तुम्हाला आठवणीतली रेस किंवा मैदानातली?
आठवणीतली तशी गेल्या वर्षी पण भरपूर होत्या, पण यंदाचा ती सेमी लागला ना आम्हाला त्यावेळेस अं, खरोखर म्हणजे असं बरं वाटलं.
हा कुठल्या सेमीमध्ये?
नवव्या सेमीत लागलो होतो आम्ही माळशिरस मध्ये.
कुठल्या? माळशिरसच्या मैदानात. काय झालं गाडीचं?
गाडी काय आता ते शेजारचं पण वासरू चौसच होतं, त्याला येऊन अं, लखन धडाकला आणि शेजार चांगल्या टॉपच्या गाड्यातनं पळायला मिळलं हे आमचं भाग्य म्हणायला लागलं आम्हाला.
हा मग गट तर काढतोय कुठे बी.
आम्ही गट काय गटाचा विषय नाही, सुट्टा एक दोन दोन टांग्याच्या पुढेच गट असतो सुट्टात.
एवढ्या बिनजोड झाल्या त्यातल्या काय बिनजोड हारला पण असेल ना?
हो, दोन तीन गाड्या हरल्या की त्या पण धाग्यातच आपल्या, म्हणजे चुकून शेजारचा बैल कमी पडला अशा हिशोबानच की त्याच्या चुकीनं अजिबात एक सुद्धा गाडी गेली नाही अजूनपर्यंत.
हा हा पहिल्यापासून हे तुमच्या इथंच आहे का बैल?
हा, पहिल्यापासून जसा लहान होता ना ह्याच्या एवढा दुसरा होता तेव्हापासून आपल्याकडे येतोय, आता पूर्ण झालाय पण.
हा आता त्यानंतर ना अं, दुसरा त्याचं नाव काय?
ह्याचं नाव सिस्टम आहे.
हा त्याचं काय मैदान वगैरे काय?
ह्याची पण अं, मैदानात नाही अजून, मैदानात गट्टू फायनलला एक दोन तीन वेळा राहिलाय, अजून मैदानात नाही काढला.
हा,
पण बिनजोड एक अं, वीस एक बिनजोड आहेत ह्याच्या पण, मल्हारच्या आणि ह्याच्या सलग अठरा एकोणीस बिनजोड आहेत सलग.
ते मल्हार ते नाही.
हा,
दाताला काय हा?
ह्यो दुसरा आहे आणि तो चौथा आहे. ह्याचा गुरु त्यो आहे.
हो, त्याच्याकडे जाऊ.
म्हणजे पहिल्यापासनं ह्याच्याच गाड्यात पळला, ह्याच्याच गाड्यात मुंबई पण गाजावलं आणि ह्याच्याच गाड्यात गट्टू फायनलला पण पहिला गट गुलाल घेतला ह्याने.
हा, दाताला दुसराच आहे आणि तो चौथा आहे.
दुसरा आहे ह्यो आणि ते चौथा आहे.
तिकडे जाऊया आपण आता. सगळीकडे वैरण किंवा ट्रॅक्टर लावलेले, आपल्याला फिरून फिरून जायला लागतंय. ऍडजस्टमेंट असतं ती फक्त शेतकऱ्याच्या दारात. आणि इकडे मल्हार म्हणून बैल आहे, त्यानं बघितलं तुम्हाला मी दाखवलंय, कुंडी उलटी पलटी करून टाकलेली आहे.
सूर्य आहे की इकडे आहे सूर्य.
त्याला सेपरेट, त्याला सेपरेट बांधलाय का? राग आहे याला जास्त.
राग म्हणजे शेजारी बैल त्याला खपत नाही, दुसरं म्हणजे काहीच खपत नाही त्याला.
हा,
मी आता कुंड्या सुद्धा ही म्हणजे त्याला खाया बिया टाकलं तरी खाया खाणार तेवढ्या पुरतच, तिथून पुढे डायरेक्ट उचला उचली सुरुवात.
ह्याच्या किती बिनजोड आहेत म्हटला तुम्ही?
ह्याच्या आणि त्याच्या एक अठरा एकोणीस सलग बिनजोड आहेत.
घरचीच गाडी पण.
हो, घरचीच गाडी पळायची.
आणि ह्याच्या वैयक्तिक अशा
वैयक्तिक श्यामाच्या गाड्यात एक चार पाच बिनजोड आहेत.
आहेत.
बोर मधली गेल्या वर्षी आम्ही ह्यो दुसरा होता आणि श्यामा पण दुसरा होता, टॉपची गाडी मारली होती आम्ही.
हा हा.
आता त्यांचं नाव नाही घेत, पण आता ते बैल टॉपला पळतोय.
अं, काय अं, ह्या ह्याची पण गाडी तुम्ही घालताय ड्रायव्हर काय?
हो, ह्याची गाडी पण मी सांगतो.
हा, काय
त्या सगळ्या म्हणजे हिंदवी राहुल धायगुडे त्यांच्या
माईक द्या त्यांना. हा
अं, हिंदवी राहुल धायगुडे यांच्या गाड्या सगळ्या म्हणजे मी माझ्याकडेच असतात. ही मी घरचा ड्रायव्हर असते का त्यांचा.
हा हा
आणि लोणंदच्या मैदानाला आम्ही निढोळचा पायरा केला होता याला.
हा
अं, पायरा केला त्यानंतर अं, लोणंदला चांगली गाडी लागली होती, पण ज्यावेळेस चिखला चिखलीचा तेजा आणि दुसरा वजीर बैल, त्यांचं नाव घेत नाही मी आता, पण गाडी चांगली होती त्यावेळेस.
हा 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 हा
आम्ही कडन लागलो होतो, बैलगाडी होता त्यावेळेस.
हा.
आणि लोणचरा जवळ फाडी चढायची होती, बैल आचाकला आमचा तिथे, आम्ही थोडक्यात टाकाटाकीत मार खाल्ला तिथे. बैलाने गाडी जर गाडी बैल असेल बैलाचा विषय सोडून द्यायचा,
गाडी लावती मग लावती.
हा लावणार जात नाही. आणि हिंगणगावला गट्ट्याला गाडी आमची एक टांगा मागं सुटून पण बैलाने पुढे निकाल घेतला होता.
हा, नक्की. आणि आता तुम्ही हिंदवी म्हणताय ती हेच लहान मुलगी.
हा ते ते बार
मित्रांनो बघा तुम्ही, आपण म्हणतो हिंदवी हिंदवी, पण हिंदवीला बी बैलगाड्यांचाच नाद आहे. <laughs> टांगा अख्खं रंगावलं इकडे गुलालानं. पळाली का भिवून? काय करते बाळा, काय करते ग, काय करते?
काय सांगतो काय करते?
हिंदवी काय करते बाळा?
हिंदवीचं काम नॉनस्टॉप चाललेलं आहे. किती माणसं आता इथे सगळी मुलाखतीला आलेत, कोणाकडे बघत नाही, पण अं, तिचं काम तेवढं जबरदस्त चाललेलं आहे.
अं, दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव हर्षवर्धन शेळके.
काय बैलाविषयी सांगताल आता तुम्ही? आता सुट्टी करताय असं कळालं.
बैलाविषयी सांगण्यासारखं काय नाही, म्हणजे तुम्ही सांगू तुम्हाला अक्षरशः कोणती पण गाडी लागू द्या गटात, जो म्हणतो ना माझा लय पोहतो त्याने फक्त अंगावरती यायचं त्याच्या.
हा हा हा
आतापर्यंत फक्त अंधारात बैल आहे, ज्या दिवशी उजेड त्याला बैल पुरेल त्या दिवशी कुठली पण गाडी मारायची ताकद आहे तेवढी त्याची.
हा हा
आता आम्ही एक बिनजोड केली, हो कुठली पण गाडी लागू द्या.
मग ह्याच्या अंगावर गाडी लागली की मारणार.
मग आता एक बिनजोड केली आम्ही इथं अं, पळशी फाटीला, लकी आणि मोठा गावचा ते बादशाह, ती एक गाडी आम्ही आताच मारली एकावन्न हजार.
हम्म. हा चांगली गाडी पळणार ती.
हो, ती एक गाडी पळायला चांगली.
आणि प- अजून एखादं मैदान तुम्हाला एखादं मैदानात आवडलेलं असेल?
मैदानात आवडलेलं शेण म्हणजे गोजबावीला गेल्या वर्षी जे मैदान झालं होतं तर गटात कॉकटेल आणि मथुर पळाला होता आमच्या.
हा
त्यावेळेस बैल गेल्या वर्षी बारीक होता, म्हणजे आता जुळलाय जाताला टोटल.
हा
गेल्या वर्षी दुसरा होता. आणि गेल्या वर्षी असं झालं की आम्ही गटात ह्याच्याबरोबर देवा म्हणून पळाला होता बैल, तर देवाबरोबर आम्ही दोन नंबरला उतरलो होतो मथुरच्या गटात.
हा
आणि आता असं झालंय की आम्ही ज्या पण गटात लागतोय किंवा ज्या पण सेमीत लागतोय आम्हाला सगळ्या टॉपच्याच गाड्या लागतात, पण कधी पण आनंद वाटतो कारण टॉपच्या गटात पळायला मिळते आपल्याला.
नशीब चांगलं. मार खाल्ला तरी पण काय वाटत नाही.
हा, बारक्यात पळून नाव होत नाही, शेवटी मोठ्या बैलांच्यात पळलं तरच नाव होतं.
नक्कीच.
हो.
अं, भैया नाव सांग,
माझं नाव अनुज दायगुडे.
काय बैलाविषयी सांगतोय?
हा म्हणजे बैल आल्यापासून अं, मी दरवेळेस याला खायला हे टाका येतो येतच असतो आणि बैलाला रंगवायचं सगळं काम माझ्याकडे असतं.
हा
बैल मैदानाला घेऊन आम्ही सगळे जातोच. मी
काय वाटतं त्याच्याविषयी?
बैल हा पळायला एक नंबर, एक न- टॉपचा बैल असा म्हणा, आम्हाला गेलं तरी आम्हाला अभिमान वाटतो की आपण टॉपचा बैल घेऊन आलोय मैदानात.
हा
आणि बैलाविषयी सांगायचे, आम्हाला टॉपच्या गाड्या लागतात, आम्ही टॉप मध्ये खेळतो आणि सगळी आम्हाला म्हणजे नाव असतात की बाबा टॉप मध्ये लागून दोन नंबरला बैल चांगला पळतोय.
हा
बैलाला पैरे होत नाही आमच्या मनासारखे, त्यामुळे बैल अंधारात आहे. आमच्या तर सगळ्याच बैल आहेत पण त्यांना एवढे पैरे होत नाहीत ना, त्यामुळे आमचे सगळे बैल अंधारात आहेत. आम्हाला जर पैरे चांगले भेटले तर आम्ही पण एक दिवस नक्की टॉपला जाईल.
नक्कीच पाहणार कसं, बैल पळाला की नाव होतं आणि एवढ्या बिनजोड झाल्यात म्हणजे बैल पळाल्याशिवाय होत नाही.
बैलाचे लय आमच्या उपकार आहे तसं म्हणाय गेलं तर.
हा नाव नाव केलंय.
ह्या बैलाचे मला ते नाव केलंय बैलाने.
मित्रांनो बघा, आपण आवेळी आलो होतो म्हणजे अंधार पडायचा टायमिंग झालाय, परंतु मुलाखत चांगली झाली आणि एक चांगला बैल आपल्याला तुम्हाला बघायला भेटला. की बैल असतेत मैदानात, आपण एखाद्या बैलाचं नाव झालं की त्याच्या मागे पळत असतो, परंतु अशी अनेक बैल अंधारात आहेत की ती बैल पळत असतात परंतु अं, त्यांचं नाव नसतंय. असाच एक बैल आहे, कधी पुढच्या मैदानात आला तर तुम्हाला बघायला भेटेल. बिनजोड असेल, अं, शंभर ते सव्वाशे बिनजोड सांगितलं मालकांना की अं, शंभर सव्वाशे बिनजोडचा मानकरी. शंभर सव्वाशे बिनजोड म्हणजे जोक नाही. तेवढे शंभर वेळा त्या बैलाला त्या मुलांना सगळ्यांना घेऊन त्या मैदानात जावं लागलेलं असतं, शंभर पायऱ्या करायला लागलेलं असतात आणि तेव्हा ती गाडी गुलालात राहत असते. आणि बिनजोड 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 म्हणतो आपण, तर बिनजोड राहिलेला बैल आहे. परवा मोरगावच्या मैदानात त्यांना सांगितलं की जोडच झाला नाही बैलाला.
तर असा एक जबरदस्त अं, बैल आहे. आपण एकदम चांगली टॉपची बैल असतील तर अशा बैलाला पायरा करणं केला तर एकदम चांगलं होईल. हा बी बैल नावात येईल आणि तुमचाही बैल नावात येईल, अं, असं व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. एक चांगल्या धावणीचा चांगला बैल आपल्याला बघायला मिळाला. व्हिडिओ मालकाचा नंबर मी नक्कीच स्क्रीनवरती टाकीन. अं, जबरदस्त बैल आणि जबरदस्त धावण.
पळणाऱ्याला कोणाला पण देऊ.
ज्यांचा बैल पळतो त्यांना शंभर टक्के बैल मिळेल.
हा, एक इकडे मित्रांनो बघा, आता त्यांना बोलता बोलता वाक्य सांगितलं की
ज्याचा बैल पळतो ना त्याला शंभर टक्के तो बैल देणार. फक्त त्या बैलाचं काम आहे फक्त ह्या श्यामाला गळा देणं आणि त्या मैदानात शंभर टक्के गाडी जाणार.
हा मित्रांनो बैल पळतोय, अं, त्याच्या कुठलाही बैल असू दे. आणि त्यांना मागाशी एक वाक्य सांगितलं की त्याच्या अंगावर कुठलीही गाडी लागू द्या, तो बैल गाडी कोणाची ठेवत नाही. असा एक बैल म्हणजे आज श्यामा आपल्याला नवीन बघायला मिळाला. आणि त्यांच्या धावणीचा अं, ते दुसरी दोन्ही बैल मल्हार असेल आणि काय दुसरं नाव सिस्टम, जबरदस्त अशी दोन्ही बैल आपल्याला बघायला मिळाली.